नमस्कार, आपण बघत आहात icon Maharashtra news channel. उन्नती उद्योगाकडून मशीन प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले असून मशीन खरेदीवर थेट 20,000 पर्यंतची सूट देण्यात येणार आहे. यामध्ये पापड, पत्रावळी, द्रोण इत्यादी गृहउद्योगांसाठी सुवर्णसंधी उपलब्ध आहे. खास बाब म्हणजे कच्चा माल कंपनीकडून दिला जाणार असून तयार मालही कंपनी स्वतः खरेदी करणार आहे. शासकीय अनुदान लागू असून नवीन उद्योजकांसाठी ही एक उत्तम संधी आहे. गृहउद्योग सुरू करू इच्छिणाऱ्यांनी याचा लाभ घ्यावा.
संभाजीनगरमध्ये आम्ही जे बिझनेससाठी लघु उद्योग, ज्यांना तुम्ही घरामधून तुम्ही बिझनेस करू शकता, ते बिझनेससाठी आम्ही जे मशिनरी आणले आहे संभाजीनगरमध्ये एक्सपो ठेवले आहे. तर हे जे आहे ना, तर माझे जे अनुभव आहे का मी जेव्हा हे बिझनेसमध्ये आलो होतो लगभग 25 वर्ष पहिले, तर मी घरामध्ये बिझनेस चालू केले होते, नोकरी करत होतो आणि मग नोकरी सोडून मी बिझनेस चालू केला, साईड बिझनेस, पेपर प्लेट पत्रावळी बनवायच्या. त्याच्यानंतर इथली डिमांड मी पाहिली का डिस्पोजल म्हणजे दर्या. माझे जे अनुभव आहे ते का आम्ही पाहिले का भाई किती बी प्रोडक्ट बनवते तर कमीच पडतात. तर त्याच्यानंतर आम्ही धीरे धीरे डिमांड लावले, मशीन वाढवले, मग ऑटोमॅटिक मग मशीनमध्ये आले, मग मशीन ऑटोमॅटिक बनवले. त्याच्यानंतर रिक्वायरमेंट झाली, आमचे जे फ्रेंड सर्कल होते ते म्हणते भाई तू आम्हालाही मशीन द्या ऑटोमॅटिक. तर मी ते सर्व मशीन चालू केले आणि माझे फ्रेंड सर्कलमध्ये मी मशिनरी दिले, तर ते बी सक्सेस झाले. प्रोडक्शनमध्ये फार प्रोडक्शन वाढले, दोन पैसे प्रॉफिट वाढले. तर असे धीरे धीरे करून मग मी आता तुम्ही खरं सांगू तर मी पाचवी चौथी शिकलेले आहे, पण आज सीके इंडस्ट्रीचे मी जे अनुभव केला आहे, 25 वर्षामध्ये मी प्रगती केली आहे. तर हे बिझनेसमध्ये कधी मी मंदी पाहिली नाही आहे. 12 मासचा बिझनेस आहे, लग्नात प्रसंग आहे, मग बर्थडेचा प्रोग्राम होते, काही तुमच्या घरी 10 मेहमान येते, ते बी आज पत्तरवाळी द्रोण मंगावते. असा आता समय आले. तर यूज अँड थ्रो वस्तू जास्ती वाढले, घरोघर घरोघरी मोहल्ले मोहल्लेमध्ये यूज अँड थ्रो चीज जास्ती यूज होते. तर त्याच्या जे अनुभव आहे की बा फार आम्ही देखले की भाई याच्या खपत जास्ती झाले, तर ते प्रमाणे आम्ही ऑटोमॅटिक मशीन बनवले, तर त्याच्या माझी डिमांड वाढली. तर माझे मित्र सरकारने मला आयडिया दिले की भाई तो मशीन चांगले खूप छान बनवतोय, तर तू एक काम कर बा ऑनलाईन येऊन जा. तर मग मी ऑनलाईन आलो, इंडिया मार्ट आहे, जसडायल आहे, याच्यामध्ये मी पोर्टल बनवले. तर त्याच्यानंतर जर माझा रिस्पॉन्स भेटला तर आज मी ऑल इंडियामध्ये माझे मशिनरी सेल होतात, एक्सपोर्ट बी करतोय मी आज. बांगलादेश आहे, श्रीलंका आहे, साऊथ आफ्रिका आहे, त्या सर्व ठिकाणी मी मशीन पाठवतो आता. ते प्रमाणे माझे बिझनेस स्कोप आहे ऑनलाईन. जे पहिले जमाना काय होता का बा कोणी सांगतात तेव्हा आपल्याला मार्केट भेटतात, पण आजच्या जमाना काय आहे का तुम्ही ऑनलाईन या, लगेच तुम्हाला कॉन्टॅक्ट भेटून जाणार. जसं आज आम्हाला कॉन्टॅक्ट भेटताय कस्टमरच्या, तसंच तुम्हाला बी तुम्ही ऑनलाईन येणार तर तुम्हाला बी कस्टमर भेटणार. तुम्ही थकून जाणार. इथली इतली डिमांड आहे या वस्तूची, जे आमचे एक्सपिरियन्स आहे ते प्रमाणे रिक्वेस्ट आहे संभाजीनगरचे सर्व भाऊ भगिनींना की तुम्ही एक वेळी एक्झिबिशनचा विजिट घ्या. तुम्हाला जे बिझनेसचे आम्ही जे गाईड करणार, आमचा मकसद मशीन द्यायचं नाही, आमचा मकसद आहे तुम्ही बिझनेसमध्ये उभा राहा. कारण की आम्ही जे हिसाबे एक अनुभव केले तर ज्यांना बी आम्ही मशीन दिले ते आज सक्सेसफुल करून करून ते आज सक्सेस झाल्याने चांगलं जीवन दिलं, याने बिझनेसमध्ये ग्रोथ करतोय.
सर, तुम्ही किती प्रकारच्या मशीन बनवता आणि महाराष्ट्रामध्ये किती डीलरशिप आहे आता सध्या?
आम्ही करीबन 150 मशीनचे आमचे प्रॉडक्ट आहे. फ्रूट गेटचे मशीन येतात ना सर्व, म्हणजे पापडचे मशीन आहे, चपाती रोटी त्यांना दिलं म्हणतात, मग गन्नेचे मशीन आहे, मग तुमचे गहूचे मशीन आहे. असे फार मशीन मी फ्रूटमध्ये आता लॉन्च केले आहे, ते सक्सेसफुली चालतोय. आता आम्ही या इकडे ठिकाणचे आले तर डिस्पोजल मशीन घेऊन आले आहे. तर हे डिस्पोजल आम्ही डीलरशिप दिले यांना उन्नती इंडस्ट्रीला. तर विनंती आहे का तुम्ही एक बार विजिट द्या, अनुभव करा, कसं काय बिझनेस कसं करू शकता तुम्ही, त्याची आम्ही सर्व गाईडलाईन बी करता तुम्हाला. आता आम्ही आले तर इकडे ऑनलाईन मार्केटिंग केले. आम्ही काही पेपरमध्ये का कसं मध्ये छापले नाही, पण आम्ही ऑनलाईन मार्केटिंग केले, टीव्ही मध्ये आहे दिले. तर त्याच्यानंतर आम्ही पाहिले का बा रिस्पॉन्स चांगला भेटतोय. मार्केट म्हणजे एकदम सोपा आहे का तुम्ही 50 माणसे 50 कस्टमर तुम्हाला पाहिजे तर एकदम इझी आहे. ऑनलाईन एकदम बेस्ट आयडिया आहे. डिजिटल जो इंडिया म्हणतात, डिजिटल इंडिया, त्याच्या खरेखर चमत्कार आहे. बिझनेस कोणी करा तुम्ही, एकदम इझी आहे, पण त्याच्या खाली सही गाईडलाईन भेटा पाहिजे, ती खाली एक महत्त्वाचा विषय आहे.
आपलं नाव आणि इंडस्ट्रीचा पत्ता.
माझं नाव चंद्रकांत कटियार आहे. मी सुरत CK इंडस्ट्रीचे ऑनर आहो. आणि तुम्ही प्लीज रिक्वेस्ट आहे का या आणि जे प्रेसवाल्या भाऊ महाराष्ट्र.
आपला कॉन्टॅक्ट नंबर.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7096444626.
हो, धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
सरांचं हे राहिलं ना आपल्या.